नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजना. भरपूर शेतकरी वेंडर लिस्ट कधी ॲड होणार या प्रतीक्षेत होते. तर मित्रांनो, उद्या किंवा परवा दोन कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. ही माहिती आपल्याला वेंडरकडून मिळालेली आहे. एक गोल्डी कंपनी जी ॲड होणार आहे आणि दुसरी जी कंपनी आहे ती ओसवाल कंपनी. या दोन कंपन्याचे सोलार पंप वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. तर मित्रांनो, आता होत असे आहे की तुम्हाला जॉईंट सर्वे करा असे पोर्टलवरती काही शेतकऱ्यांना दाखवत आहेत. पण मित्रांनो, जॉईंट सर्वे जर तुम्ही करून घेतला तर तुमची ॲटोमॅटिक कंपनी ही सिलेक्ट करून होत आहे. तरी मित्रांनो, जॉईंट सर्वे करण्यासाठी तुम्ही घाई न करता थोडे दिवस थांबा, जॉईंट सर्वे करू नका. कारण की एकदा का तुम्ही जॉईंट सर्वे हा वायरमनकडून व कंपनीकडून करून घेतला तर तुमची कंपनी ही ॲटोमध्ये सिलेक्ट होऊन जात आहे. असे भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहेत की त्यांचा जॉईंट सर्वे झाल्यानंतर त्यांना वेंडरचे ऑप्शन न येता ॲटोमॅटिक त्यांची कंपनी ही सिलेक्ट झालेली आहे. तर मित्रांनो, गोल्डी आणि ओसवाल या दोन कंपन्या ज्या का आहेत त्या उद्या किंवा परवा वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत. तर या दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत मित्रांनो, तुम्ही कंपनी सिलेक्ट करून घेऊ शकता. तरी ही कंपनी केव्हा येईल हे टाईम सांगता येणार नाही, पण उद्या किंवा परवा ही कंपनी केव्हाही येऊ शकते. तरी आपल्या पोर्टलवरती तुम्ही चेक करत राहणे व जो जॉईंट सर्वेचा जो ऑप्शन आलेला आहे तो जर आलेला असेल तर जॉईंट सर्वे करण्यापासून थोडं थांबा, कारण की तुम्हाला मग तुमच्या मनानुसार कंपनी निवडता येणार नाही. एकदा का तुमचा जॉईंट सर्वे झाला तर ॲटोमॅटिक तुमची कंपनी ही सिलेक्शन होत आहे. तरी मित्रांनो, या असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तर तुम्हाला दोन्ही कंपन्या आवडल्या तर एक कंपनी सिलेक्ट करून घ्या आणि आपल्या वेंडर हे लिस्टमध्ये ॲड करून घ्या. तर मित्रांनो, हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना या दोन कंपन्याबद्दल सिलेक्शन करायचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वेंडर मागेल त्याला सोलार पंप योजनेचे नवीन नवीन अपडेट हे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहील. तर धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.